इकडे आता आपण कुठे चाललोय?
मम्मीकडं.
मम्मीकडं. तिथं दंगा करायचं नाही खरं. तुम्हाला फिरवायला घेऊन चाललोय हो रे. होय, फिरवायला घेऊन चाललोय ना तिथं.
हा.
हे मग असं आहे.
पप्पा, असं नाही, असं आहे.
मग तू सांग की मला कसं आहे ते. तिथं मला हे पाहिजे ते पाहिजे, माझ्याकडे काय पैसे नाहीत. काय सांगालोय मी? काय सांगालोय स्वरा? तुला सांगालोय मी.
तिकडं पैसे नाहीत.
मग ते सांगालोय तुला मी. बस काय असं तिथं मला हे पाहिजे ते पाहिजे म्हणायचं नाही. काय रे श्लोक, नीट बस, नीट बस, नीट बस.
पहिले याला.
श्लोक पहिला हे लावतो माझं मी, ग बस. हे लाव आणि ते लाव. इकडे तिथं दंगा करायचा नाही तू, सांगतो तुला आत्ताच. काय सांगालोय? दंगा करायचा नाही आता सांगालोय. म्हणजे फोडतोच.
अजून जायला टाइम आहे, जायला टाइम आहे.
हां अजून मग टाईमच आहे की जायला, मग 2 मिनिट थांब की.
पप्पा, लिपस्टिक आहे बघ इथं, होटाला लावायची, होटाला.
चहा कोण केलं?
जातो.
मग चहा चांगला झाला का नाही? चहा चांगला झाला का नाही होता?
जरा जरा चांगला झालता, चांगलं झालेला. पप्पा, लिपस्टिक आहे बघ इथं, होटाला लावायची जरा जरा.
थांब पहिला लावतो, थांब, ते लिपस्टिक लावत्या त्याला थांब.
नंतर न लावायचं इथे. मम्मी म्हटली नंतर न लाव.
होय, मग नंतर नंतर लाव. तिथं जर गेलं ते मॉलमध्ये गेलं, जर दंगा बिंगा जर केला मला हेच पाहिजे तेच पाहिजे म्हणलासा तर बघा मग.
नीट. बाबा, ते नवीन होट आहे ते घालतो. हा
थांब जरा एक मिनिट. हां पुढे सरक.
पप्पा, या पावडर ना, या पावडर लावायची.
अरे हे घे, जाऊ दे ते आणि कुठलं पावडर. हे काय घेतलास तू?
ए, तुटलं ते.
हे काय, हे कोण घेऊन आले तुला?
मावशी.
स्वराचं. बघा स्वराचं हे काय ते काय म्हणते त्याला?
मेकअप, मेकअप.
मेकअप, मेकअप, स्वराचं मेकअप. हे घाल नकोस का हवा तर कार्यक्रमात हवा घाल नकोस.
अव अव, हे असं उघडायचं कसं आहे?
हे धर, हे धर तू. आणि काय झालं नाही एवढं नवं स्वराज झालं नवं?
हा.
झालं, संपलं.
हे वेणी घालायचं.
हा काय घालायचं?
वेणी.
वेणी मला कुठे? थांब झालं तुला हे लावतो, थांब, तेल लावतो, थांब.
तेल.
श्लोकला, श्लोकला तेलाची तेल लावूया.
पप्पा, या डोळ्याला लावणार आहे मी. डोळ्याला लावणार आहे. बघा मित्रांनो, बघा कसं आहे.
हां स्वराचं.
बघा, बघा पावडर ते बघा, डोळ्याला लावायचं ते बघा, बदामचं आहे.
आता मम्मीकडे जायचं, मम्मीकडे जायचं नाही खरं आपण.
का? का?
का म्हणजे मी काय सांगायला यावं, आवरायचं सगळं, आवरायचं बिवरायचं. काय आता चहा पिलासा, हां हातपाय धुलासा, हां हातपाय धुलासा, असं कपडे बिपडे घातलायसा, हां आणि निवांत जाऊन झोपायचा घरात.
झोप.
काय जाऊया म्हणलं, चेष्टा केली रे. मग तिथं ह्याच्यावर जाणार, बागेत बिगेत नव्ह, त्या ह्याच्यावर जाणार, त्या ह्याच्यामध्ये उभारणार. कुठं ते काय म्हणाल तू सकाळी येताना?
सायकल.
सायकलवर उभारणार ह्याच्यावर. माझ्याकडे पैसे नाही सांगायला आताच. हां, काय म्हणलं? हा ना, हा काय नाही सांगा, नाही तर आत्ताच मी नाही, माझ्याकडे पैसे नाही बाबा, खरं सांगायला तुला सर. हां, मला एक 2 दिवस सुट्ट्या आहे म्हणताना तुम्हाला घेऊन आलो इथं. कळालं काय? काय म्हणाले? 2 दिवस सुट्ट्या आहे म्हणताना घेऊन आलोय.
2 दिवस सुट्टी म्हणताना घेऊन आले.
नाहीतर
बघा मित्रांनो, बघा माझं कसं आहे बघा, नाही फुटणं आहे बघा, लिपस्टिक ते लाल पकणं बघा. बघा, हे असं करायचं आणि परत हे असं करायचं. हे बघा, हे आरसा तुटला आणि हे असं करायचं बघा, सोनेरी आरसे.
काय हे बरोबर आहे ना श्लोक? बरोबर आहे ना? इकडे बघ आहे, तुमच्या मम्मीला 2 दिवस सुट्टी घे म्हणून सांगितलो काय कामावरनं जाऊ नको म्हणून, तर मम्मी काय म्हणली? सुट्टी मिळत नाही. होय, मम्मीला चप्पल चप्पल मारू काय?
नाही.
मम्मीला मारू काय तुझ्या चप्पल?
नाही.
काय तुम्ही गेल्यावर की नाही मम्मीला एक चप्पल चप्पल मारतो, दोन कानाखाली लावतो.
नाही.
का मारू नको? हां, आम्ही होय श्लोक, आम्ही इथे तिथे आम्ही इकडे येतो माहिती आहे काय? हो का, का शाळेला जात होता ना व्यवस्थित अभ्यास करत होता ना स्वरा तू?
मी बी ऐकली.
होय, तुला परवा गॅदरिंग झालं ना तुझं?
हा.
व्यवस्थित केली गॅदरिंग बिदरिंग सगळं व्यवस्थित?
हे बघा, हे बघा लिपस्टिक बघा.
ये तुझं ते ये स्वरा, स्वरा तुझं ये बस बस बस, तू नाटकी बस इकडे. इकडे बस इकडे. तर हे पण तुला पण लावू का हे तेल? हां,
भरलंय भरलंय डोकं तेल.
भरले. तू इकडे तोंड कर, तू जरा तिथं वर तिकडे तोंड कर. हे काढूया.
काट विटाला. तुझ्या काय बघालोय रे Video video.
उठ रे मधनं श्लोक्या. चालू झालं काय तुझं? पण इथं बस म्हणले की नाही? इथं बस मग, इथं पाठ, इथं बस मग, इथं बस, इथं बस, दिसतोस तू इथं बस.
सोरा मारले चला.
तू इथं तर बस, इथं बस, बस इथं. बस की जरा. श्लोकला काय घेऊन जायचं नाही म्हणून सांगितलं श्लोक. काय म्हणलं मी आता तुला?
कोण म्हटले?
काय म्हणलं तुला मी आता?
कोण म्हटलं घेऊन जा तुम्ही?
हां, मीच म्हणलो ना आता तुला.
कोण म्हटलं घेऊन जा? 6, 7, 8, 9, डबल बसते
ऐक. हां,
10, 11, 12,
बसते काय?
डबल बसतंय तुला.
13, 14, 15, 16, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29.
कोण एवढं कोण शिकवले तुला एवढं हे? लाड कोण ठेवलाय? आजी ठेवली? आजी तू लाड ठेवल्या काय अण्णा लाड ठेवला तुला जास्त तिथं? होय, कोण लाड ठेवलंय? अबा नाटकी करायचं नाही घाण. हां, काय सांगायलंय? चला आवरून आता जाऊया, आवरून आता झोपूया निवांत.
काय रे? आणि
चला.
तुकी काढला बाबा.
चालते ना आवऱ्यानं.
तू काढलास का नाही असं बाई?
काय म्हणालोय?
काय ना?
अरे आवरूया आणि झोपूया.
कोण आवडला झोपते?
मग कुठं जायचं? कुठं जायचं?
मम्मीकडं.
मम्मीकडे. मम्मी कुठं आहे?
तिकडं.
मम्मी तिथे कुठं आहे? तिथे कुठं आहे?
कामाला.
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 मम्मीचं काम कसलं आहे ते?
गोलटी मोल.
हां
गोलटी मोल.
हां,
गोलटी.
गोलटीम.
हा.
कुठलं गोलटीम?
अब ते गोलटी मोल.
गोलटीम आणलं रे.
हा.
गोलटीम मला म्हणायचं नसते त्याला.
पप्पा.
थांब चला. मार्ट, मार्ट म्हणायचं, मार्ट, मेगा मार्ट.
ए मी बोलता पाखरू सारखं कर.
मेगा मार्ट म्हणायचं, मेगा मार्ट.
माहित आहे ये आहे.
अरे सर काय रे व्यवस्थित ना की सरा.
अहो असं करा.
हा काय हा
तोडून ना, तोडून.
मम्मी कसं करते रे स्वरा? श्रद्धा, स्वरा, मम्मी कसं करते हे?
आवळून.
हां हां.
बेल.